सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मागील आठवड्यात सव्वा कोटींचा गंडा घातल्यानं प्रवीण सोनवणे यांच्या आत्महत्येस कारणीभूत ठरलेला संशय सचिन बबनराव चिखले याच्या विरोधात सत्त्याण्णव लाख पन्नास हजारांची फसवणूक केल्याचा आणखीन एक दुसरा गुन्हा अंबड पोलिसात दाखल झालेला आहे. संशयित सचिन हा सीएसटी विभागात नोकरीला असून सध्या तो फरार झालेला आहे. अंबड पोलिसांसह गुन्हे शाखेची पथकं त्याचा कसून शोध घेत आहेत. तुळशीराम भिकाजी पवार यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. गेल्या फेब्रुवारी महिन्यात त्यांची संशयित चिखले याच्यासोबत ओळख झालेली होती. त्यानं त्यांच्या मुलास सार्वजनिक बांधकाम विभागात कनिष्ठ अभियंता या पदावर नोकरी लावून देण्याचं आमिष दाखवलं. संशयित चिखले हा स्वतः सरकारी नोकरदार असल्यानं पवार यांचा त्याच्यावर विश्वास बसला. या नोकरीसाठी संशयित चिखले यांना त्यांच्याकडून एकोणावीस लाख पन्नास हजार रुपये घेतले. त्याचबरोबर इतर अकरा जणांची देखील सचिन चिखलेनं अशीच फसवणूक केलेली आहे. अकरा जणांचे असे एकूण सत्त्याण्णव लाख पन्नास हजार रुपये सचिन चिखले याच्या अकाउंटवर जमा करण्यात आले. त्यानंतर त्याच्याकडे नोकरीबाबत विचारणा केली असता त्यानं बनावट ऑफर लेटर वेटिंग लिस्ट असल्याचं दाखवलं आणि त्यांचा विश्वास बसला. अशा रीतीनं पवार यांच्या ओळखीतील अकरा जणांनी त्यांच्या मुलांना नोकरी लावून देण्यासाठी संशयित चिखले यास पैसे दिलेले आहेत. परंतु पैसे दिल्यानंतरही संशयित चिखले याच्याकडून त्यांच्या मुलांच्या नोकरीचं काम झालंच नाही. अशा रीतीनं संशयितांना पवार यांच्यासह अकरा जणांची तब्बल सत्त्याण्णव लाख पन्नास हजारांची फसवणूक केलेली आहे. संशयितांना हे पैसे सिडकोतील सीएसटी कार्यालयात स्वीकारले होते. या प्रकरणी अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस पुढील तपास करत आहे.
फिर्यादी तुळशीराम पवार यां राहणार सटाणा यांनी फिर्याद दिली होती की जी एस टी विभागात काम करणारा कर्मचारी सचिन चिखले नावाचा, त्याने फिर्यादीच्या मुलाला सार्वजनिक बांधकाम खात्यात ज्युनियर इंजिनियर म्हणून नोकरी लावून देतो असे म्हणून त्यांच्याकडून कोटक महिंद्रा बँकेत पैसे घेतले होते. त्यांचे व इतर अकरा साथीदारांचे एकूण सत्त्याण्णव लाख पा पन्नास हजार रुपये त्यांच्याकडून वसूल करण्यात आले होते. परंतु त्यांच्या कोणत्याही नातेवाईकाला किंवा मुलांना नोकरी लावून देण्यात आली नाही आणि म्हणून त्यांनी फसवणुकीची तक्रार दाखल केली होती. त्यावरून सचिन चिखलेविरुद्ध आम्ही फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास अद्याप सुरू आहे. ह्याच सचिन चिखलेविरुद्ध अकरा सात पंचवीस रोजी कलम एकशे आठ प्रमाणे प्रदीप सोनवणे यांनी राजरत्ननगर येथे त्यांच्या नातेवाईकाच्या घरी आत्महत्या केली. त्यांना त्यांच्याकडून या सचिन चिखलेने सव्वा कोटी रुपये घेतले होते. हे नोकरी लावण्याच्या बहाण्यातूनच घेतले होते. त्यावरून आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या कारणावरून सचिन चिखलेविरुद्ध अकरा सात पंचवीस रोजी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आणि अजून तपास चालू आहे. अद्याप तपासात तसं निष्पन्न झालेलं नाही. ही जी तक्रार आहे स्पेसिफिक सचिन चिखलेविरुद्धच अद्याप पावेतो आहे. आणि अजून अटक झालेली नाही आहे. तपास सुरू आहे. आमची टीम मालेगाव आणि जिथं जिथं आम्हाला वाटत होतं हा इथं मिळेल तिथे जाऊन आली आहे, परंतु अद्याप अटक झालेली नाही. दोन पथक आम्ही टीम नेमलेले आहेत.
चिखले याच्या विरोधातील दोनही गुन्ह्यांमध्ये फसवणूक झालेले हे बागलाण तालुक्यातील आहेत. दुसऱ्या गुन्ह्यात अकरा जणांची फसवणूक झालेली असून यात दहा जण सटाणा परिसरातील तर एक जण सिन्नर तालुक्यातील आहे. सोनवणे यांच्या आत्महत्येमुळे सचिन चिखले याच्या विरोधात तक्रारदार समोर येत आहेत. यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या सचिन चिखले हा फरार असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.